नमस्कार मंडळी, लक्ष्मी निवास मालिकेत एक नवीन ट्विस्ट आला आहे. अलीकडील घडामोडीमुळे या प्रवासात आणखीनच रंग भरले जाणार आहेत. घरातील पूर्वपार देवघरात असलेली शाळीग्राम विकले गेल्याबाबत खळबळजनक सत्य लक्ष्मीच्या समोर येते. संतोषने शाळीग्राम विकण्याचा प्रयत्न केला होता. या विश्वासघाताने हादरलेली लक्ष्मी ते शाळीग्राम परत घेते आणि श्रीनिवाससह घर सोडण्याचा निर्णय घेणार आहे. दुसरीकडे जान्हवीला तिच्या गरोदरपणाची बातमी कळते आणि नव्या बाळाच्या आगमनाने जयंतच्या वागणुकीत बदल होईल अशी आशा ती मनात आहे. या सगळ्यात भावनाचं राजकारणातील यश देखील लक्षवेधी ठरणार आहे, कारण ती आता पक्षाचा नवा चेहरा बनणार आहे. लक्ष्मी आणि शांता आजी आता जान्हवीच्या घरी राहत असून तिला जयंतच्या जाचातून थोडासा दिलासा मिळणार आहे. मात्र त्या दोघांची उपस्थिती जयंतला अजूनच भडकवेल का याची भीती जान्हवीला आहे. दरम्यान जान्हवी पुन्हा ऑफिस जॉईन करत जयंतची पर्सनल मॅनेजर बनणार आहे. विश्वासोबतची तिची जुनी मैत्रीसुद्धा पुन्हा हळूहळू फुलू लागणार आहे. दुसरीकडे संतोष आणि सिंचना यांच्यातले वाद विकोपाला जात असून खर्चाची जबाबदारी त्याच्यावर असल्याने संतोष हरीशवर चिडतो. सिंचना मात्र हरीशला तिच्या वडिलांकडून पैसे घेऊन बिझनेस सुरू करण्याचा दबाव टाकते. रेणुका अजूनही आनंदीला स्वीकारायला तयार नाही. आनंदीला पुन्हा बोर्डिंग स्कूलमध्ये पाठवण्याचा आग्रह ती धरते. या सगळ्या घडामोडी लक्ष्मी निवासच्या कथानकाला आकर्षक बनवत आहे. श्रीनिवास आणि लक्ष्मीचे टोकाचं पाऊल कुटुंबासाठी नवं संकट असेल. भावनाचं यश तिला कोणत्या नव्या जबाबदाऱ्या देईल? या सर्वांचं उत्तर जाणून घेण्यासाठी पाहत राहा लक्ष्मी निवास.